Good morning. आजचा आहे शेवटचा गुरुवार मार्गशीर्षला आणि आता मी रांगोळी काढते, बाहेर बसली. थोडं वेगळ्या पद्धतीची मला आहे आणि मी तुम्हाला दाखवते झाल्यानंतर. म्हणजे माझ्याकडे काही कलर आहेत, काही नाही आहेत, आपण बघूया कशी होणार आहे ती. तर मी आता रांगोळी काढते. रांगोळी पूर्ण झाली की दाखवते. मी कुठं राहते, मी चाळीमध्ये राहते. तर चाळीमध्ये माझे हे आहे ते बर्ड्स. तर ही माझी चाळ आहे अशी. तिथे पुढे असे पुढे बघू शकता तुम्ही, घरं आहे, तिथे सायकल लावली आहे, इकडून असं मंदिर आहे आणि हा जो असा रस्ता आहे आणि इथे मी रांगोळी काढत बसली मस्त छान. मी नथ काढण्याचा प्रयत्न करते, म्हणजे मला छान डिझाईन येईल, पण माहिती नाही मला जमणार की नाही, कारण फर्स्ट टाईम करते मी. फायनली माझी रांगोळी रेडी झाली आहे छान. आता मी मस्तपैकी तयार होते आणि देवीची पूजा करते. थोड्या वेळात पटकन लगेच तुम्हाला मिळेल. आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या दिवशी म्हणजे आपण देवीची छान पूजा वगैरे करतो आणि प्रत्येक गुरुवारी अशा काही साड्या आपण नेसत नाही. तर आजचं साड्याचं कलेक्शन मी आता विचार करते कुठली साडी नेसू. माझ्याकडे ही साडी एक ऑरेंज आणि ग्रीनमध्ये, ग्रीन छान त्याला बॉर्डर आहे. ही साडी नेसू की छान अशी साडी आहे मस्त माझी. हे जास्त मी नेसले नाही, खूप खूप दिवसाची आहे, बरेच दिवस झालेला नेसले नाही आहे. विचार त्याला माझा हाच नेसावी, नाहीतर मग ही एक आहे छान ब्लूमध्ये, पण ही बऱ्याच वेळा नेसलेली आहे, त्याच्यामुळे कुठली नेसू हा विचार करते. ही एक आहे, ती एक आहे, ही पण एक छान मस्त साडी आहे अशी आणि याचा लुक पण खूप छान दिसतं नेसल्यावर. पण आता देवीची पूजा करायची आहे आणि दिवसभर थोडंसं घाई गडबड होणार आहे, स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यामुळे नवीन साड्या नेसायच्या म्हणजे थोडंसं रिस्की काम होतं. बघते यापैकी कुठली साडी नेसते आणि छान मस्तपैकी रेडी होते आणि मग पूजा करूया आपण.
कसं आहे ना, साड्यांचं कलेक्शन तर खूप असतं आपल्याकडे, भरपूर साड्या असतात. कारण की हल्ली आपल्या साड्या नेसत नाही, काही फंक्शन असतं, फेस्टिवल काय कार्यक्रम असले तरच साड्या नेसल्या जातात, नाही तर त्या साड्या अशाच आपल्या बॅगेमध्ये राहतात. तर अशा वेळेला म्हणजे जेव्हा आपण पूजा वगैरे करतो देवीची, कुठला पण फेस्टिवलला, त्यावेळेस आपल्या साड्या आपल्याला त्या बॅगेतून <laughs> बाहेर निघतात आणि मग आपण त्या नेसतो. आणि त्यात पण आपल्याला चॉईस करायला लागते की आता कुठलेही नेसू. तर माझं पण असंच गोंधळ झाला आहे की कुठला नाही. आज छानपैकी लास्टचा दिवस आहे गुरुवारचा आणि छान मस्त तयारी करायची आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रमसुद्धा करायचा आहे संध्याकाळी आणि उद्यापन करतो आहे आपण आज लास्टचा दिवस असल्यामुळे. त्याच्यामुळे मी आता मस्तपैकी साडी नेसते, देवाची पूजा करते आणि मग तुम्हाला भेटते.
छानपैकी आता आवरलेलं आहे आणि सगळं पसारा मला आवरायचा आहे, देवीची पूजा मांडायची आहे. त्याच्यामुळे मी सगळं घर आवरते, साफसूफ करते. साफसफाई करून झाल्यानंतर लादी पुसते. छान आपली रांगोळी रेडी झाली आहे, बाहेरचं आवरलेलं आहे आणि आतमधलं आता सगळं आवरून घेते. थोडं थोडं सगळं आवरायचं आहे, कारण श्रेयांक गेला आहे शाळेत आणि श्लोकलासुद्धा कॉलेजला सोडायचं आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्या जायच्या अगोदर मला देवीची पूजा मांडायची आहे. तर देवीची पूजा मांडायला बराच वेळ जातो, 2-3 तास तरी लागतं पूजा मांडायला, कारण सगळं देवीची साडी मी आज यावेळेस थोडंसं वेगळं करते, साडी नेसण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक वेळा आपला ड्रेस असतो देवीचा, पण यावेळेस थोडं साडी नेसते, थोडं वेगळं करायचं होतं म्हणून. आणि मला खूप दिवसाची इच्छा पण होती साडी देवीची नेसायची, तर आज ही इच्छा आपण म्हटलं लास्टचा दिवस आहे तर चला करूया, आज देवीची पूजा मांडूया. तर मी चौरंगावर छान खाली लादीवर पुसलेली आहे आणि चौरंग ठेवला आहे, त्याच्यावरती छान एक वस्त्र आणि त्याच्यावर आपलं देवी बसवते. आणि हे मी कळशी घेतली आहे, मोठी कळशी. प्रत्येक वेळेस मी तांब्यावरती मांडत असते, पण यावेळेस आता कळशी घेतली. तिला मी छान हात तर थोडा बेस राहावं पाठीमागे म्हणून मी असं स्टँड थोडंसं बांधलं आहे. मुलांचे ते हे असतात काठ्या, ते त्यांच्या काठ्यात घेतल्या आणि बांधल्या पाठीमागे. तर थोडंसं झोल आपला <laughs> काहीतरी उद्योग आपल्याला करावा लागतो असं काहीतरी बनवायचं म्हटलं तर. आणि मी असं थोडंसं आयडिया लावून अशा प्रकारे देवी मी सजवलेली आहे. तर ते साडी नेसलेली आहे, दागिने नेसलेले आहेत. आणि आता पुढे आपण बघूया.
यावेळेस थोडा वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावेळेस मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि छान देवीची मी पूजा करते. देवीला थोडीशी साडी नेसली वेगळी आणि थोडंसं वेगळं लुक केलं आहे देवीचं. प्रत्येक वेळेस तो ड्रेस असतो देवीचा, हा ड्रेस आहे, हा एक ड्रेस आहे, आणखीन एक आहे.
आहे हे असे ड्रेस मी अल्टरनेट हे वापरायचे, पण यावेळेस म्हटलं आता प्रत्येक वेळा आपण हा ड्रेस नेसतो देवीला, तर यावेळेस मी देवीला साडी नेसले. फर्स्ट टाईम नेसले, फर्स्ट टाईम हे सगळं करते. बघूया म्हटलं करून आपल्याला जमते का, तर ट्राय केलं आहे. आणि आता बघा देवी आमची छान नटलेली आहे. आणखी थोडंसं मी सजावट करते देवीला, छान पूजा वगैरे करते आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते लास्टला. देवीला नथ वगैरे आहे, कानातले आहे, त्याच्यामुळे फारसं तिला लावायची गरज नाही आहे. माझ्याकडे बरेचसे दागिने वगैरे हे होते, मग हे घालू का ते घालू ते घालू असं अल्टरनेट करून मी ट्राय करून बघितले. आणि आता गोल्डनवरती तो गोल्डन साडी आहे, तर म्हटलं गोल्डनवरती गोल्डन ज्वेलरी थोडंसं बघूया ट्राय करून. तर गोल्डन ज्वेलरी छान वाटते. आणि एक मोत्याचं छान मी इथे नेकलेस घातला आहे देवीला हा वाला, तर त्याच्यामुळे एक वेगळं लुक आलं आहे. आणि मी थोडं डबल लेअरमध्ये नेसलेली आहे साडी, गोल्डन लेस आहे, असे बॉर्डर मोठे मोठे बॉर्डर आहेत त्याला, तर म्हटलं थोडंसं छान वाटेल. आणखीन बरंचसं थोडं थोडं बाकी आहे, थोडं मी करते. आणि मग मी आणलेली होती, पण देवीला ऑलरेडी नथ आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं हे छान वाटेल म्हणून. आपण बघूया का ट्राय करून बघते चांगली वाटेल का. असं छान वाटते पण नथ, हो ना, छान वाटते. थोडंसं नथ मी दाबलेली आहे ती आणि छान असं दिसते, छान वाटते लुक, छान दिसते. <laughs> देवीचा साज केला आहे. पान मी नंतर लावते, कारण मग ते मुकुट व्यवस्थित लागत नाही पान लावल्यानंतर. अगोदर पान लावत असते प्रत्येक वेळेस, पण यावेळेस थोडंसं म्हटलं नंतर लावूया आपण, म्हणजे फिटिंग व्यवस्थित बसते पाठीमागे. आणि असं देवीचं असं छान या साईडला आपण असं मोडूया पानांचं. आणखीन आहे माझ्याकडे पानं, तर जेवढं बसते तेवढं मी बसवते याच्यामध्ये.
हा पण नेकलेस होता, पण हा थोडा वेगळा वाटत होता घातल्यावर, त्याच्यामुळे मी हा नेकलेस नाही घातला देवीला, हाच घातला आहे. एक छोटा आहे माझ्याकडे, पण ते खूप झगमग असं वाटत होतं दोन्ही पण एकसारखं घातल्यामुळे, त्याच्यामुळे हा मी काढला, लॉंग घातला आहे. आणि त्याच्यामुळे मग असे हे दागिने देवीचे आणि ते मोत्यांचं लावल्यामुळे थोडंसं वेगळं छान वाटतंय. देवीचे कानातले मी बदलले, दुसरे घातले, अगोदर दुसरे घातले होते, आता याला मॅचिंग असं घातलेलं आहे. थोडंसं मी सजावट करते देवीला छान, पूजा वगैरे करते आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते लास्टला.